आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंगोलीमध्ये आज आढावा बैठक पार पडली. Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीची ही आढावा बैठक होती आणि या बैठकीसाठी राज्याचे अन्न व प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ ही होते. खरं तर आज याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण बैठक घेतलेली आहे. नेमकं बैठकीमध्ये ठरलं काय?
बैठक निवडणूकच नाही तर मी पालकमंत्री म्हणूनही थोडंसं आलो पाहिजे आणि मग त्या निमित्तानं आता जे काही नगर परिषदेच्या निवडणुका होतात तर वरती आम्ही युती महायुती म्हणून कामकाज करतोय. त्याच्यामुळे इथं त्याच संदर्भात बाबा कुठं कशा पद्धतीने प्लस मायनस करता येईल किंवा काय करावं लागेल हे तसं मग मी आमचे पक्षाचे आमदार नवघरे साहेब, बी डी बांगर साहेब, दिलीपराव, आम्ही सगळेजण मिळून परत बसून आणि त्याच्यावर चर्चा करू आणि पुढं कशा पद्धतीनं रणनीती करायची त्या पद्धतीनं जाणार.
खरं तर यापूर्वीच इथले आमदार असतील कळंबोली विधानसभेचे संतोष बांगर यांनी सांगितले की ह्या निवडणुका स्वबळावर होते, तशी त्यांनी घोषणा दिली आणि त्याला दुजोरा जो आहे ते भाजपच्या आमदारांनी दिला. मात्र तुमच्या आमदारांनी सावध भूमिका घेतली यावरती.
नाही, आता आमचे सावध आहे का काय, पण आम्हाला माहीत आहे सरकार महायुतीचं आहे, वरिष्ठांमध्ये अजून चर्चा चालू आहे त्या पद्धतीनं आणि स्थानिक परिस्थिती कशी असेल त्याच्यावर डिपेंड राहून आणि निवडणुकीला सामोरं जाऊ.
राज्याची काय परिस्थिती असेल? राज्यभरामध्ये निवडणुका स्वबळावर होतील की महायुती म्हणून होतील?
राज्यभरातही तोच विचार आहे का महायुती म्हणूनच निवडणुका करायच्या आहेत.
खरं तर चर्चा अशी आहे की काका आणि पुतणे या निवडणुकीमध्ये एकत्र दिसतील अशी चर्चा आहे वरच्या लेवलवरती.
तसं झालं तर अजूनही चांगलं होईल ना. कोणी दोन एकत्र आले तर ते तर काका आणि पुतणेच नाहीत तर एक महाराष्ट्रातलं एक प्रमुख असं स्थान आहे, ते दोन एकत्र येत असतील तर चांगलंच आहे ना जनतेला.
तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक तुम्ही नरहरी झिरवळ म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मला तर योग्यच वाटतं आणि यावं अशी आम्ही नेहमी विनंती करतोच ना.
खरं तर एक पार्थ पवारवरती यांच्यावरती जे एक आरोप आहे की 1800 कोटीची मालमत्ता जी आहे ते 300 कोटी रुपयामध्ये खरेदी केल्याचा आरोप आहे त्यांच्यावरती.
ते तर मी आताच कुणीतरी बोललो, मला विचारलं होतं पण मला त्याच्यातलं काही माहीत नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर तर भाष्य करणं योग्य नाही. धन्यवाद.
खरं तर आगामी निवडणुकीमध्ये जे आहे ते काका आणि पुतणी एकत्र जर आले तर योग्यच आहे असं जे वक्तव्य जे आहेत ते पालकमंत्री नरहरी झिरवळ यांनी केले आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वानखेडेसह मी रमेश चेंडके, TV9 Marathi, Hingoli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.